आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. पोलीस खात्यात काम करत असताना केलेली कामगिरी नाही तर हुजरेगिरी यावर त्या ठिकाणी काम करणाऱ्या पोलिसांबद्दल गोपनीय चर्चा सर्वच ठिकाणी होत असते. मात्र हाच पोलीस खाक्या दाखवत अवैध व बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई करून सळो की पळो करून सोडणारे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारीही जनतेने अनुभवलेले आहेत. असाच अनुभव नुकताच अहिल्यानगर जिल्ह्यानं अनुभवला. जशी काय सिंघम चित्रपटातील दृश्य आणि धमाकेदार कारवाई जिल्ह्यात पाहायला मिळाली. अहिल्यानगर पोलीस दलात गेल्या 6 महिन्यांपासून जिल्हा प्रशिक्षण संलग्नतेअंतर्गत काम करत असलेले अहिल्यानगरचे पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांचा कार्यकाळ पूर्ण झाला व ते पुढील ट्रेनिंगसाठी रवाना होत आहेत. दरम्यान जिल्ह्यात कधी नव्हे एवढ्या धाडसी कारवाया, करोडो रुपयांचा मुद्देमाल जप्त करत अनेक आरोपींना जेरबंद केलं. मात्र आपण केलेली ही कारवाई व कर्तव्य हे आपल्या एकट्याचं नसून यात सर्वांचं योगदान असल्याची त्यांनी सोशल मीडियावर टाकलेली प्रतिक्रिया त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवून जाते. या पोस्टमध्ये त्यांनी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, विशेष पथकातील साथीदार, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, पत्रकार मंडळींनी दिलेलं प्रोत्साहन तसेच जिल्ह्यातील जनतेनं केलेल्या कारवाईचं भरभरून कौतुक आणि युवक वर्गानं विशेष दर्शवलेलं प्रेम या सर्वांचे आभार मानले. आज त्यांच्या या समाज माध्यमातील पोस्टमुळे त्यांच्या अनेक चाहत्यांनी त्यांना दबंग पोलीस अधिकारी, डॅशिंग पोलीस अधिकारी, सिंघम पोलीस अधिकारी अशा विविध प्रतिक्रिया देऊन या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्याचा कार्यकाळ संपला व ते पुढील ट्रेनिंगला जाणार म्हणून दुःखही व्यक्त केलं. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.